जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून नेरूळमधील झोटिंगदेव परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जिल्हाध्यक्ष Namdev Bhagat यांच्या मार्गदर्शनाखाली तीस ते पस्तीस झाडं लावण्यात आली. वातावरणातील वाढती उष्णता लक्षात घेता पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी लिंब, पिंपळ, वड अशा जास्त आयुष्यमान असलेल्या झाडांची लागवड करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष Namdev Bhagat यांच्यासोबत नवी मुंबई राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते वृक्षारोपण करण्यासाठी उपस्थित होते.
त्या पर्यावरण दिन होता काल आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण बरोबर आज आम्ही तारीख फिक्स केली ना, पाऊस आला आणि पाऊस झाल्यानंतर झाडं लावली तर ती बऱ्याचपैकी जगतात. या ठिकाणी आज या झोटिंगदेव परिसर हा परिसर तसं सहा एकरापेक्षा जास्त मोठा आहे आणि प्रत्येक वर्षी आम्ही या ठिकाणी मोजकी झाडं लावतो, लाखोनी झाडं आम्ही लावत नाही, कारण आपण जी लावली तर ती जगली पाहिजे. आणि आज या अनुषंगानं नवी मुंबई जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही या ठिकाणी तीस ते बत्तीस झाडंच फक्त लावलेले आहेत. आम्ही ब-, सांगणार नाही आम्ही एक हजार झाडं लावली किंवा दोन हजार, परंतु अजून पाऊस यायचा बाकी आहे. आज या ठिकाणी बत्तीस तेहतीस झाडं जे काय असतील ते आम्ही लावली, पण या ठिकाणी जी झाडं नव्हती ती आम्ही झाडं लावलेली आहेत. मग ते वडाचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल, चिंचेचं झाड असेल किंवा या ठिकाणी कडुलिंबाचं झाड असतील, अशी जी जुनी झाडं जी आ-, शेकडो वर्षे जगतात आणि सहज, अ, ती जिवंत राहतात आणि अशा पद्धतीची झाडं या ठिकाणी लावलेली आहे. पर्यावरणाचा समतोल राहिला पाहिजे. तर या अशा ठिकाणी एवढ्या नवी मुंबई शहराच्या ठिकाणी सोळा हजारच्या वर स्क्वेअर मीटरच्या वर भूखंड ताब्यात येणं या ठिकाणी अतिशय एक पर्यटन स्थळ होऊ शकतो. आणि शेड महानगरपालिकेच्या माध्यमातून मी त्यांना आग्रह धरला होता की प-, एक पहिला टप्पा म्हणून एक दहा कोटी रुपये या ठिकाणी प्लॅनिंग करून गरज असलेल्याच गोष्टी या ठिकाणी करून विनाकारण खर्च करायचं म्हणून नाही, या ठिकाणी त्याचा लाभ घेता यायला पाहिजे नवी मुंबई परिसराला. आणि नेरूळ शहर ही अठ्ठावन्न सेक्टरचं शहर असलं तरी देखील या ठिकाणी, अ, परिसरामध्ये, अ, लोकांना या ठिकाणी आनंद घेण्यासाठी काही गोष्टी नाही आहेत आणि म्हणून ह्याचा उपयोग या ठिकाणी जनतेला व्हावा या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीची झाडं, जुनी झाडं जी आता शहरामध्ये फार कमी आहेत त्याच्यामध्ये वृद्धी व्हावी म्हणून अशा प्रकारची झाडं आम्ही या ठिकाणी लावलेली आहेत.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.